आजची जात्यावरची ओवी आहे रुक्मिणीच्या रुसव्याची. पाहूया कशी रुक्मिणी रुसली आहे. सपान पडल मला पंढरीला गेल्यावानी, मोकळ माझ केस चंद्रभागा न्हाल्यावानी. पंढरीची वाट कशानं वली झाली, रुक्मिण न्हाली केस वाळवीत गेली. रुसली रुक्मिणी गेली बदाम तळ्याला, फिरतीचा पांडुरंग हात घालितो गळ्याला. रुसली रुक्मिण हिचं रुसण वंगाळ, देवा विठ्ठलाला गार पाण्याची आंघोळ. खऱ्या भक्तिभावासाठी कुठलाच नेम, धर्म, सोहळा याची गरज नसते. ध्यानी मनी उठता बसता देवाचे ध्यान करून भक्ती इतकी परिपुष्ट होते की देवाशी जणू काही जन्मोजन्मीचा घरोबा होतो आणि मग त्याच्या देवत्वाचा विसर पडून आपल्या दैनंदिन मानवी जीवनातील गुण अवगुणांचे आरोपण त्याच्यावर करून त्याच्याशी वेगवेगळी मनाची नाती आपोआपच जोडली जातात. अशीच ही ओवी आहे की ज्यामधून ही स्त्री म्हणते की मला रात्री असे स्वप्न पडले की मी जणू काही पंढरीला गेले आणि चंद्रभागेमध्ये न्हाले आहे, माझे केस ओले झालेले आहेत, कारण ती चंद्रभागेमध्ये न्हाली आहे. परंतु पाहते तर काय, रुक्मिणी तर रुसली आहे आणि देवा विठ्ठलापासून दूर गेल्यामुळे बिचाऱ्या विठ्ठलाला गार पाण्याची आंघोळ करावी लागली आहे, ही खंत तिच्या मनामध्ये आहे. या ठिकाणी तिने मानवी भावनांचे आरोपण परमेश्वरावर केलेले दिसते.